दादा, तुमचं नाव सांगा.
शंकर भीमराव पाचंगे. वनस्पती भुईकवळ्याचं तेल विकतो मी. याच्यात सागसोनी, कडू इंद्रावण, सोनामुखी, मिरची कंद, दारू हळदी, सरसरमुडी, ढोरकुंज, बडीसोप, याला पळस, जिराहिंग, दूधकाळी, कुंभी फळं, रगतरोहिणी, भुईकवळा अशा वनस्पतीचे पदार्थ आहे याच्यात. याच्यापासून भरपूर ढोराले फायदा होते. याच्यापासून टोनखोरी, पायखोरी, ख्यासणं, फुगणं, जंत, मैला पूर्ण तरी छाटून टाकत ढोराचा. याच्यापासून ढोराले चारा पाण्याले पूर्णपणे मदत करत, भरपूर पाणी पेल आणि ढोराचं खाद्य वाढल्यानंतर जे ढोरावरले गोचिड मूर आहे हे ॲटोमॅटिक कमी होतात आणि भरपूर चारा करतात याच्यापासून. आणि त्याच्यापासून जे ढोराचा गर्भ चांगला राहत नसेल किंवा <clears throat> ढोर उलटत असेल, हे पाजल्यामुळे तर त्या ढोराचा गर्भ पलटू शकणार नाही. गर्भ चांगला भरत आणि धष्टपुष्ट गर्भ राहत. जर चांदणी रोग झाला असेल तुमच्या दुधाच्या ढोराले, चांदणी रोग म्हणजे तुम्हाला समजते, ढोराच्या थानामधून रक्त निघतात, तर हे रक्त निघणं बंद होऊन जाईल. याच्यापासून म्हणजे दुधाले वाढवा देते चांगला, भरपूर व्यवस्थित चांगलं तेल आहे वनस्पती भुईकवळा तेल.
हे भुईकवळ्याचं तेल आहे, हे तेल एका जनावराला किती प्रमाणात पाजायचं?
एका जनावराला 1 लिटर, जर्सी गाई असेल तर 1.5 लिटर, जर्सी बैल असेल तर 1.5 लिटर. एका लिटरमध्ये होत नाही त्यांचं. गावरान बैल असेल किंवा गावरान गाई असेल किंवा म्हैस असेल, एका लिटरमध्ये भागून जाते. पण जर्सी ढोर असेल तर 1.5 लिटरच्या कमी देता येत नाही.
हे जे भुईकवड्याचं तेल आहे हे कोणत्या ऋतूमध्ये द्यायला पाहिजे?
हे आता कसं कोणचं ढोर धापते, उन्हीनं धापते का नाही, तर उन्हाळ्यातही देणं चांगलं आहे. हिवाळ्यात याच्यासाठी देतात की हिवाळ्यात म्हणजे ढोराले पौष्टिक चारा वाढते, हिरवा जंतू जे खाण्यामध्ये जातात ते याच्यापासून जे तनफुगी खाण्यात जाते तर ढोराले याच्यापासून काही त्रास होणार नाही. तर हिवाळ्यात हे जास्ती मानते ढोराले. म्हणजे जे ढोर तुमचा अशक्तपणा, कमजोरी आली असेल किंवा करपी लागला असेल तर हे हिवाळ्यात पाजल्यावर ढोर मोकळं होते. बरसातीत का देते? बरसातीत याच्यासाठी देते की उन्हाळ्यापासून ढोर इरेल असते, उन्हाळ्यापासून ढोर इरेल असते तर त्याच्यामुळे हे तेल देतात. तर त्याच्यापासून ढोराच्या अंगात तलतरी येते, चारा भरपूर करते. याच्यासाठी हे मिरगात देते समजा.
दादा, तुमचं गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 9325428146. कारंजा लाड, तालुका जिल्हा वाशिम, राहणार मोगवान, पोस्ट ऑफिस झोडगा. आता मोगवानच झालं पोस्ट ऑफिस.
धन्यवाद.
धन्यवाद.